ना काय संदेश द्याल तुम्ही? आज भीम जयंती आहे, काय संदेश?
भारतीय घटने शिल्पकार परमपूज्य चालू आहे का? भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये आणि जगभरात देखील मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होती. आज माझ्या मावळ तालुक्यातील असलेले तळेगाव दाभाडे शहर या ठिकाणी बाबासाहेबांच्या बंगल्यात या ठिकाणी वास्तव्य केलं, या ठिकाणी भारतीय संविधान लिहिलं, अशा ठिकाणी अनेक अनुयायी येऊन आज दर्शन घेत आहेत. आम्ही देखील दरवर्षी या ठिकाणी येतो. मोठ्या उत्साहात या ठिकाणी देखील वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून या जयंतीचा सोहळा पार पाडला जातो. शिका, संघटित वा संघर्ष करा हा मूलमंत्र देणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न होताना नक्कीच आम्हाला अभिमान आहे. मी सर्व माझ्या मावळ तालुक्यातील जनतेला आज जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय भीम.
या ठिकाणी सुनील शेळके यांनी या ठिकाणी खरं तर संपूर्ण मावळवासियांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थानावरती आलेले आहेत आणि या ठिकाणी खरं तर सर्व भीम अनुयायांना या ठिकाणी सुनील शेळके यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
दोन मिनिटं.
तू ये, तू ये नाही.
काल ना
दीदी हाय.
सकाळी साडेपाचला बसतात.
सरकार.
ते
हा.
सकाळी अभिवादन सभा, गाण्यांचा कार्यक्रम, जेवण.
बस, आता फोटो सेशन बस. एवढे.
लांब.
ते करून.